अयो
हा तुला दिसतोय आज बायचं नाही
तिकडे बघ बाबा.
उजाडा बसवलं बायला. हा हा आता दिसतोय, आता घ्या ना आता. हा आता दिसतोय, आता दिसतोय. बरं आहे ना? मग काय बरंच म्हणायचं. आमच्या तुमच्या तुमच्या एक बायचं बरं आहे ना? हा मग माझे बरं आहे.
देऊ का मांडी मांडी देऊ?
येईल तर बरं व्हायला, आमचे बरं आहे. कोण आहे कोण आहे कोण आहे? आहे आहे.
नाही रे, आता आईला आणणार आहे ती. आईला शिफ्ट करायचंय आता वर, त्यामुळं पिंकी गेलेली आहे तिथं खाली. दोघी गेलो असतो पण इथं ह्याला पोराला घेऊन तुमच्या दाजीला काय आवार नाही. राजू झोपावला त्याला, झोपलाय त्याची त्याला आली कणकणी, थंडी ताप त्याला आला, त्यामुळे म्हणलं झोप. पोरगं लय किकाळतंय, मोठ्या मोठ्याने किकाळतंय त्याला, हे नाही गेल्यावर.
दाजीच्या लागाला, दाजीच्या लागाला बाबू बाबू
बाळा हा
दाजीच्या तोंडाला
काढतोय का?
बरे खेळायचं.
गरम लय व्हायला लागले. आईला शिफ्ट करणार आहे ते आता वाटतं, वर वर शिफ्ट करायचे ते वाटतं. कोण आली पिंकी? काय झालं, आणलं काय? आणलं मग कधी?
ती डॉक्टर यायचा, नळी काढायची आणि नंतर मग आत्याला वर शिफ्ट. आत्या म्हणतात
तू काय म्हणले मग नळी काढते ते?
काढायची म्हणले, ऐकायला नाही तुम्हाला.
काढायची बरं बरं.
मग म्हणले काढतात नळी, वर शिफ्ट करायची.
तिकडे आता म्हणजे इकडे शिफ्ट करायचं का?
काढायची.
बरं झालं इकडं.
कुठली नळी काढायची गाडी?
रक्त नळी नाही ती घाण बाहेर
ती इथं नाही ती काढत नळी, तिथं नाही ती काढत नळी. ती
तिथंच काढायला लागली
तीन दिवस इथं आहे ऑपरेशन होऊन. ती नळ घाण जवळ येते ना त्या गाठीतनं बाहेर तवर ती ठेवते ती.
काय माहिती बाया, त्यांनी ते मागवलंय की दोरं बी बियाचं.
बरं
ती नळीची जागा उघडी राहणार आहे ना, ते दोरं सारखं ते पाकिट मागितलंय, म्हणजे आणायला लावलं होतं
आज याला दाजीचं कामच काढलं त्यांनी.
हां
ती, आणि एवढं डबे आणलेले.
ते असं गोल आहे ते डब्बा परत दुसरा आणायला लागला का?
हा नाही नाही औषध आहे एवढं एवढं डबे, औषधाची बाटली सारखं
हां ते आता जे गोल डबा लावला ना त्यात आहे ना जेवढी घाण आहे ना ती सगळी घाण पडते.
बल मस्त बल.
आणि ज्यावेळेस ते हा मग तेच की, पण ती जवळ
ते गोल डबा पहिलाच आणलाय.
तुला पप्पा दाखवा ना,
घाण येते ना तवर ती ठेवते.
हा हा
ते घाण कमी पडल्यावर मग डबा काढते,
जावाई जावाई दाखवा जावाई.
हा बघा
लघवीची पिशवी ते डबा काढते. जेव्हा हो का हे बोल बघ कसलं लढतं या इतकं पिकाला ठोकतंय त्याला कराय असं वल घेऊन फिरलं का नाही.
तिकडे मारते का तिला?
हा तर बिचारीला बोलता येत नाही, पण असं किती खेळावतात लेकरांना.
तिकडे मारते.
लेकरं बघा किती आनंद झाला त्यांना.
यांचं कशाचं काय
पिशवीचं ऑपरेशन पण त्यांची शुगर वाढते.
होय. दोन.
झालं, आईची पण इच्छा पुरं होईल.
ए ए कुठं होता कुठं होता तू?
कुठं आयसीयू मध्ये गेलं की सारखं मागते मला बाहेर काढा इथनं, मला बाहेर काढा इथनं.
कुठं होती?
आयसीयू मध्ये गेलं की म्हणते मला बाहेर काढा इथनं.
तुम्हाला तुम्हाला म्हणले त्या मला तिला लावलं, त्यांना वाटतं कोणी ना कोणी सगळं असावं सोबत असावं जवळ.
मला बोलावलंय का? बरं मी जाते. <laughs> आई काय म्हणते माहितीये का, आईचं म्हणणं आहे की दहा पंधरा मिनिट.
अरे की नाही मोबाईल
हा
मोबाईल म्हणलं भारी.
हा मोबाईल भारी आहे, स्टँड आहे.
ए ए
पोरगी माहिती इकडे दहा पंधरा मिनिटांनी दहा पंधरा मिनिटांनी माझ्याकडे सारखं यावं असं कुणाला तरी तिला वाटतं.
काय नाही
तरी पण सकाळी पिंकी मी जाऊन तिला नाश्ता देऊन आलो. म्हणजे नाश्ता तिनं खाल्ला नाही बरं का, पोहे हे केले चहा बिस्किट खाल्लं.
ए ए ए
नाही नाही हिंडवायला लागतं काय?
अयो पोरगं तिला त्यांच्याकडल्या बाहेर राहतं बघ कसं घेऊन येते तर कसं राहतंय.
टोपी काढली
हा काढली मी उलटी केली.
ए
आईची इच्छा आहे, आईची म्हणजे आईचं आम्हाला एक
हा चल चल
चल तिकडे हिंडावं हिंडाव हिंडावं
प्रश्न आहे बरं का, तिचा सारखा प्रश्न असा आहे की मी
हिंडवा असा आडवा धरून हिंडवायचा, उभा करायचा.
डॉक्टरांना सुद्धा तिचा प्रश्न आहे की मी चालेल का, मला चालायला येईल का. प्रत्येक जे डॉक्टर येतील तपासण्यासाठी त्याला घेऊन हिंडावं थोडं.
ए बरोबर मोकळी करा मोकळी घसर घसर मारत
सोडा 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 टकोऱ्याला सोडा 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 सोडा.
उचल सरळ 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 सरळ
त्यांना त्या हाताने नाही येत.
पहिले ती
कसं उभं पाहिजे.
अयो.
पण पिंकी आली जाऊन, आम्ही दोघे आता बसलो इथं.
आता चाली भाऊ बहिणी त्यांच्यापासून
ती काय झालंय माहिती आहे का, आईचा एकच प्रश्न आहे सारखा. काय प्रश्न आहे?
माझ्यापाशी थांबा.
थांबा तर आहेच आहे, नरड्याला कोरडप्रती पण आहे, पण प्रत्येक आता आणणार आहे तिला दुपारनं.
दोन दोन तास दोन दोन तास
तर अगं दुपारनं येणार आहे बाळा.
मम्मीला सांगते.
मम्मीला सांगते की मी तुला दुपार येणार आहे.
सांगते मम्मीला.
काय
मी सांगते मम्मीला.
पण काय सांगते या बुवा ऐकते म्हणजे ती विचारते का सांगते ती?
अगं आता दुपारी आई यायची.
आई मोठे मोठे डॉक्टर हे आले का नाही, मग आई सगळ्यांना विचारते की मला चालायला येईल का, मी स्वतःच्या पायावर उभा राहीन का, मला चालायला येईल का?
ते काय आता बी हात उचलायला लागलं होतं, जे हात इतकं उचलत नव्हतं का असं इतकं असं पाक उचलत्यात.
आणि पाय
पाय थोडा जे कमी आहे उचलायचा का तिथल्या तिथं, पण आता जास्त उचलत्यात, परत चालता येईल म्हणते ती.
म्हणलं का डॉक्टर? तर भाऊ तिचा प्रत्येकाला मोठं डॉक्टर येऊ द्या, सिस्टर येऊ द्या, आम्ही जाऊ द्या, तिचा एकच प्रश्न आहे की मी स्वतःच्या पायावर उभा राहीन का, मला चाला येईल का?
चालायचं म्हणले, प्रयत्न करायचं म्हणले त्यांना,
तर सगळ्यांना सगळ्यां सगळी तिला आधार देतात की तुला चाला येणार, तू चालणार, फक्त प्रयत्न करायचा.
प्रयत्न करायचा.
आणि खरंच मी भाऊ बहिणींनो आईनं एवढं सहन केलं, तुम्हाला खरं सांगते मी, अपेक्षा म्हणजे
बुकवर कर ध्यान
त्या राजाला आणि मला तर ह्याच गोष्टीचं टेन्शन. आम्ही ज्या ज्या वेळेस दोघं बसला त्या त्यावेळेस आम्ही हेच म्हणायचो की बाबा सहन करल का ती, म्हणजे बीपी जर वाढला तर म्हणलं ऑपरेशन परत कॅन्सल नाही हो. पण ती पण अशी आहे ध धट्ट झाली, धट्ट मनाला धट्ट झाली. तर आता आज बघू, डॉक्टर म्हणतात तिला दुपारपर्यंत तिकडं शिफ्ट करायची. तिचं आम्ही तिथे गेलो का नाही की तिचं एकच काय म्हणणं आहे माहिती का, मला इथून बाहेर काढा, मला इथून बाहेर काढा.
दोन नाही आणून दे, मी वाळू घालून वाळून आणतो डायरेक्ट. फक्त धुवायची, चपला चपली घाल
का तर पेशंट येतात ना कसली कसली, त्यामुळे ती बघून भीती आहे. तर म्हणलं भ्यायचं बीचं का नाही, म्हणलं दवाखाना आहे म्हणलं.
पिळायची चांगली, परत घडी घालल्या सारखी ना त्याची घाल है ना, म्हणून बाहेर
हे मायरू इतकी बडबडी आहे ना, लय बडबडी आहे पोरगी.
हा
भूक लागली, भूक वर करून मग तोंड भूक असा भूक
टोपी आणि पायजामा शर्ट जाऊ ना चांगलं पिळायचं, परत घडी घालते
हा काय काय ना तुला द्यायचं ब्यायचं, उपाशी ठेवायची तुला नाही अजिबात जेवण बिवण नाही आपल्या इथं जेवायला कोण मागून बी देत नाही, एका पेशंटचं जेवण देते ती आपल्याला सर. तर भावा बहिणींना आता एका गोष्टीचं तर तुम्हाला सांगते आपण मोकळं झालेलो आहे. चालायला लावणं, चालायला लावायचं किंवा चालणं ह्या पण गोष्टी होणार. कारण की मी आधीपासूनच काय म्हणजे देवावरती विश्वास होता होताच आपला, आणि म्हणलं पण होतं की देव इतका बी निर्दयी नाही, देवाला कळतं आणि देव साथ देणार, शंभर टक्के देणार.
या इकडे जायचं म्हणलं की खाली नाही आपण
आता काय भावा बहिणीचं म्हणणं आहे की ज्यावेळेस ऑपरेशन चाललं होतं त्यावेळेस स्वामी समर्थ महादेव आई बरोबर होतं, तर हो खरंच होतं.
फिरवल्या बी पडतोय, त्याला बी फिरायचा लय शौक लागलाय.
हम्म. तेव्हा तुमचं दाजी घेऊन हिंडतात ते बाब्याला आहे का?
काय सर याला नको घाण करू, बाळाचं दुखतंय.
कसं कसं गप पडलं आहे का त्यांच्यापाशी? तुमच्या दाजीला लय बारकी लेकरं आवडतात.
तोंडात हात घालून घालून
कसा गप पडला आहे का? बसलोय का आम्ही बाहेर. गेली पिंकी गेली होती तिकडं म्हणून.
तिथं उभा राहून राहून तिथं बसायला नाही ना आयुष्यामध्ये, का उभा राहून राहून दम येतो.
आणि जास्त वेळ आता कोण हा राजून मी गेलो होतो त्यावेळेस तुम्हाला सांगते जास्त वेळ थांबू देत नाही. ते काय म्हणते ते डोक्याचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे जास्त बोलणं किंवा परत तुम्हाला सांगते विषय निघता निघता कुठले बी कुठे निघतो, त्यामुळं सिस्टर लोक हे काय म्हणतात डॉक्टर असे जास्त सिस्टर नाही पण तिथं मोठे मोठे असे डॉक्टर लोक हे आहेत, ते काय म्हणतात माहिती आहे का, जास्त थांबू नका आणि पेशंटला जास्त लोड देऊ नका. पण आमच्या पेशंटचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, पेशंट तुम्हाला सांगते पाणी सारखं पाणी मागतंय, त्याचं काय म्हणणं आहे माहिती आहे का पेशंटचं, तुम्ही माझ्यापाशी याय नाही, तुम्ही पंधरा पंधरा मिनिटांनी माझ्याकडे या, असं तिचं म्हणणं आहे. होय पिंकी? पण तरी पण जाते कोण. आता राजू तर काय सकाळपासून झोपलाय, त्याची तब्येत नाही बरोबर, त्याला कणकणी आल्यासारखं झालेलं आहे, थंडी ताप उलट्या झाल्या ते वाटतं त्याच्या सकाळी.
त्यांना लोडच यायचं नाही आता थोडा.
मग त्याला हे खायचं पोळी बिळी खाते ना म्हणून जेवण करून.
नाही त्यांना थोडा आराम करू द्या, आराम केल्यावर बरं वाटेल.
आता
गोळी कशी नाही.
अगं मला काय म्हणायचं आहे माहिती आहे का, आता विशेषच नाही ना त्याला लो हे करायचं, कारण की आता ज्यावेळेस इथं रूममध्ये त्याला शिफ्ट करतील ना त्यावेळेस ते आपल्यालाच म्हणजे आपण बघायला आहे, त्यामुळे काही विषय नाही. पण कसं झालं माहिती आहे का भाऊ बहिणींनो, आता आयुष्यामध्ये होतं ना, आयुष्यामध्ये असल्यामुळं तुम्हाला सांगते तरी पण मी तर तिकडं जाणार पण नव्हती, तुम्हाला खरं ते सांगते, माझी एवढी कॅपॅसिटी नव्हती मी तिथपर्यंत जाण्याची, पण मी गेली तरी पण गेली कुणामुळं तर आईमुळं, कारण की आपल्याला आईला पण आधार द्यायचा आहे. मग राजू मी जायचो तिला जेवण घेऊन जायचो, पाणी घेऊन जायचो. आता राजूची धावपळ कवा झाली माहिती आहे का, ज्या टायमाला तुम्हाला सांगते ऑपरेशन होतं ना त्या टायमाला तुमच्या दाजी आणि आणि जेवलं नाही.
आणि जेवलं नाही तर होते पडवत, जेवलंच नाही तर कुठं काल खाल्लेलं रात्री, रात्री तेवढा बिस्कुट पुडा खाल्ला एक,
हां जेवलं म्हणजे कोणाच जेवलं नव्हतं ना. रात्री बिस्कट त्याला मी जेवायचं म्हणलं होतं तो गेला नाही, त्याला मी खायला म्हणलं होतं मला, त्याला मी बाहेरच ह्यांना दोघाला लावलं ना जेवायला, त्यावेळेस त्याला बी जेवायला झालं म्हणलं तर म्हणला की मला नाही भूक अगं, म्हणला मग दुपारी नव्हतं ते जेवलेलं खाल्लं थोडं, म्हणलं मला जेवणच नाही, जेवण करू वाटा नाही, मग ते जेवण नाही करायला गेला.
जेवलं नाही तर रात्री पण.
नाही तर मी तुमच्या दाजीला त्यांना लावलं होतं दोघाला पण जेवाय, पण ते जेवण नाही केलं त्यानं. आणि काय जेवण करता भावा बहिणी दवाखान्यात काय जेवण जात नाही वेतावा. अहो आमचं चे चेहरा कसं होतं, चेहरा झाले तर कसं, मी तर म्हणते आता तरी मी खाती, नाहीतर पहिली पहिले स्टार्टिंगला आहे ना मला पण जेवण हे नव्हतं जात,
काय म्हणतो आधीची वहिनी, आधीची वहिनी म्हणून पुसतो होय.
मला सुद्धा जेवण हे अजिबात कसलं जात नव्हतं. पण आता तर कुठं मी जेवण करते हे करते या ते पण कुठं तर ते म्हणतात ना आता माझी ते म्हणतात ना आपल्या काळजावरती दगड ठेवले, आपल्या काळजावरती जे वजन होतं, जे आपल्या डोक्यावरती बोज होता, ज्या गोष्टीची भीती होती ना, ही आपण थो म्हणजे असं हे झालेलो आहे आपण. आता जे काय प्रयत्न आहे ते ही पण प्रयत्न करत करत सगळ्या गोष्टी क्लिअर होत्या.
बाळ कसा धरलाय वा काय बोट
कुठे चाललाय मग तुमचं दाजी? आणि त्या दिवशी पळायला तुमचं दाजीन राजूच होता. ज्यावेळेस ऑपरेशन होतं ना त्यावेळेस तुम्हाला सांगते ऑपरेशनच्या तिथं ते तुमचं दाजीन हे हेच होता, राजूच होता. पण ह्यांना काही एवढं मेडिसिन मधलं ह्यातलं जमत नव्हतं होय.
काय नाही, पुस्तकावर लिहून देते ती, पुस्तक घेऊन जायचं, ती देते मेडिसिन मेडिसिन.
पण नाही ना ते एवढं त्या, कारण की काय होतं माहिती आहे का, हे दुसरं गोष्ट वेगळी आहे ऑपरेशन झाल्यानंतर, पण ऑपरेशनच्या टायमाला आहे ना ते वेळेवरती सगळ्या औषध गोळ्या पाहिजे होत्या. म्हणजे अर्जंट सुविधा होते, अर्जंट कुठं पळावं आणि कुठं नाही माणसाला असंच होत होतं बाबा, असं झालं.
होत होतं म्हणजे जसं कमी पडेल जसं कमी पडेल तशी पळवत होती.
आणि सहा सात तास ऑपरेशन म्हणजे काय अडका चेष्टा आहे
तरी आपलं पेशंट लय कंटक झालंय म्हणायचं बऱ्यापैकी.
लय. म्हणजे मी तर म्हणते, म्हणजे मी अपेक्षा बी ठेवली नव्हती, खरं सांगतो मला, मी अपेक्षा ठेवली नव्हती की आई इतकी घट्ट होईल. कारण की तिनं समजून घेतलं, तिनं जाणून घेतलं, कारण की कितीही संकट आलं ना तर ती आपली आपल्याला झेलावं लागणार आहे. आणि आपल्या आपल्या जे शरीराचा आजार आहे ते आपल्या आपल्याला झेलावं लागतं, असा विषय. आणि पोरगा आहे ना इतकं शांत आहे, तुम्हाला सांगते, खेळतं खेळतं खेळतं, पण जर किकळाय जर लागलं अगं बाय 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 बाय, मग ते कोणाचं ऐकत नाही.
घंटी वाजव.
तर चला असू दे, हाय आता बघा आईला कधी करत्यात.
त्याला घंटी वाजव की.
डॉक्टर यायचं इथं आता कुठनं तर.
होय का?
हा, अगं डोळ्याला लागल ना, बावळटासारखी काय लागली करायला?
मायरा म्हणजे मायराच आहे.
आगावपणा तिथं घरी दारी कुठं बी या, तिथं आगावपणा काय
अहो का असं भुकायचं भू करण हो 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 आलं वाटतं जेवण.
मला भूक लागली.
जेवण आलंय ना? आलंय गाडा, गाडा आला गाडा, जेवणाचा गाडा येतो.
मी बघून आलो.
पोहे तर त्यातलं खाल्लंच नाही तर
तुम्ही पोहे नाही खाल्लं? खाल्लं की त्यांनी?
खाल्लं वाटत. अयो अयो
त्यांनी चहा पण नव्हता ना खायला.
और केस
घड्याळ आहे का काय होते लावलेलं? हा हवा गॅस. तो काही सगळ्या सगळ्या जे हे आहेत का नाही लाईनी, ही पिवळ्या पिवळ्या जे लाईनी दिसत नाही, सगळं गॅस आहे गॅस.
केस
प्रत्येक वार्डमध्ये गॅस, ऑक्सिजन ऑक्सिजन घ्या. ऑक्सिजन म्हणजे ती हा हे दिल्यासारखंच आहे की, वाफ देते तशीच आहे की.
तसलं नाही ऑक्सिजन, तसलं नाही ऑक्सिजन.
ऑक्सिजन असेल वेगळा, पण ते वाफ देते तसंच लावते की ते नाकाला, आहे का नाही? अयो बाई काय ते की कळतंय पोरगं आख्या दवाखान्यात आवाज.
जरा झोपीला आलाय तो, कालवा बंद करा नाही तर ते झोपच होत नाही कालव्याने.
सर सर
तिकडं जग ह्याच्यात झोपतोय रूम मध्ये शांत.
हा
चिंग चिंग चिंग.
मम्मीने इतकी मोठी केली राखी. हिने इतकी मोठी केली.
मला गावात आता बस नाही जाता. बारकशी होती का ना आपण? पण मोठी, पण मला बस नाही, मम्मीनं मोठीच केली.
होतला फुटला तर रात्री वॅसलीनच घावलं नाही मला.
थांब, मी लावू का आता?
नाही ना, बॅगमध्ये वॅसलीन कुठं आहे काय माहिती मोठे नाही अगं, त्याच्यात मी सकाळीच बघितलं मायरे,
थांब बघ. हं, मी बघितली.
बॅगमध्ये आहे. मी नाही बघितले ना, पण एकतर ही फोन पे गुगल पे कशाला बंद पडलाय मला काय कळा नाही झालंय.
तुला दाखवते ना मम्मी.
हीच व्हायला चालूच व्हायला माझं. त्या पुरीकडे रात्री मोबाईल होता, हिनं काय कुठं नाही केलं का काय कळा नाहीच मला.
नाही, मी ती युट्यूब बघत होते.